बस इतनीसी बात इस जमाने को खल गई, बस इतनी सी बात इस जमाने को खल गई, एक अछूत की कलम तलवार से तेज कैसे चल गई. एवढंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये या देशातल्या जनतेला खटकतं आहे, मनुवादी जनतेला खटकतं आहे आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो जाळले जात आहेत. एक व्हिडिओ व्हायरल होतो आहे आणि या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोची झेरॉक्स घेतो आहे आणि ती फोटो जाळतो आहे. पण त्याच्या जाळण्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार संपणार आहेत का, हा खरा प्रश्न आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज फक्त भारतापुरते मर्यादित राहिलेले नाहीत, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आज जगभराने स्वीकारलेलं आहे आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पुस्तके, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली निघणारे मोर्चे हे जगभरामध्ये आता तुम्हाला पाहायला मिळत आहेत. जगभरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्वीकारलं जाते आणि त्यांचे विचार देखील तिथे पेरले जात आहेत. तुम्ही जय भीम नेटवर्क हंगेरीचं उदाहरण घ्या किंवा 2007मध्ये ब्रिटिश पार्लमेंटने पास केलेला कायदा the Ambedkar principles घ्या. त्याच्या पुढे जाऊन तुम्ही कोलंबिया विद्यापीठाच्या लायब्ररीमध्ये जा, तिथून पुढे तुम्ही कॅनडाच्या यॉर्क युनिव्हर्सिटीच्या लायब्ररीमध्ये जा, असे जगभर तुम्ही फिरून या. या जगभरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनेक पुतळे, अनेक पुस्तकं तुम्हाला पाहायला मिळतात. कॅनडामधल्या यॉर्क युनिव्हर्सिटीमध्ये एक WC Bennett नावाचं ग्रंथालय आहे. या ग्रंथालयामध्ये 7व्या मजल्यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुस्तकांसाठी स्वतंत्र दालन बनवण्यात आलेलं आहे. तुम्ही हे दालन बघायला देखील एकदा नक्की जा. कोलंबिया युनिव्हर्सिटीच्या लेमन लावाच्या लायब्ररीमध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा तुम्हाला पाहायला मिळेल. इतकंच नाही तर तुम्ही कुठल्याही पार्लमेंटमध्ये जा, तिथल्या पार्लमेंटमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव निघतं म्हणजे निघतंच. तुम्ही जर 2009चा साऊथ आफ्रिकेचा अर्थसंकल्प काढून वाचला असेल तर साऊथ आफ्रिकेच्या अर्थसंकल्पामध्ये देखील तिथले पंतप्रधान अर्थसंकल्प सादर करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनेक भाषणाचे संदर्भ देत आहेत आणि आपल्या देशाला देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या एका नेतृत्वाची गरज आहे असं सांगत आहेत. दुसरीकडे हंगेरीमध्ये तुम्ही गेलात तर तिथे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने शाळा उभ्या राहिलेल्या आहेत. लोक तिथे त्यांच्या मूलभूत अधिकारासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने मोर्चे काढत आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्वीकारत देखील आहेत. इतकंच नाही तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सध्या एका देशामध्ये जाऊन आले आणि तिथे त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं अनावरण केलं. ते कोणत्या कोणत्या देशामध्ये गेले हे त्यांनी या मनुवादी लोकांनी शोधलं पाहिजे की एक ब्राह्मण असलेला मुख्यमंत्री परदेशामध्ये जातो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं अनावरण करतो. अमेरिकेच्या वॉशिंग्टन DCमध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा तुम्हाला पाहायला मिळतो. असे अनेक संदर्भ मी तुम्हाला देऊ शकतो. या अनुषंगाने मी 2014मध्येच एक पुस्तक लिहिलेलं होतं, वैश्विक विचारनायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, की जगभरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना किती लोकांनी स्वीकारलेलं आहे, कसं स्वीकारलं आहे आणि लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आता काय म्हणून स्वीकारत आहेत, या सगळ्या गोष्टींचे संदर्भ मी तिथे दिलेले होते. पण भारतामध्ये मात्र या लोकांना फक्त एवढंच खटकतं आहे की या देशाचं सर्वोच्च असलेला धर्मग्रंथ भारताचं संविधान एका अस्पृश्य व्यक्तीनं लिहिलं, ज्या अस्पृश्य व्यक्तीला धर्मच नव्हता, अशा व्यक्तीनं सगळ्यात मोठा धर्मग्रंथ या देशाला लिहून दिला आणि त्यावरती हा देश चालतो आहे. एवढीच गोष्ट खटकते आहे आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पोस्टर्स जाळले जात आहेत. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पोस्टर्स जाळण्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संपणार नाहीत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अनेक पुस्तके वेगवेगळ्या भाषेमध्ये आलेली आहेत, अनेक लोकांनी ती वाचलेली आहेत आणि जे देशाचे पंतप्रधान राष्ट्रपती आहेत ते देशाचे पंतप्रधान राष्ट्रपती देखील या त्यांनी लिहिलेल्या धर्मग्रंथासमोर आणि त्यांच्या पुतळ्यासमोर नतमस्तक होतात. ही गोष्ट इथल्या मनुवाद्यांनी विसरली नाही पाहिजे. पण हे वारंवार घडतं आहे आणि वारंवार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार नाहीत म्हणून सांगितलं जात आहे. त्यांचे पुतळे जाळले जात आहेत, त्यांचे पोस्टर जाळले जात आहेत आणि याच्यामधून नेमकं काय सिद्ध होतंय? याच्यामधून फक्त एवढंच सिद्ध होतंय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणखीन प्रखरपणे लोकांपर्यंत पोहोचायला लागलेले आहेत. एखाद्या पोस्टर जाळल्यामुळं हे काही संपणार नाही. तुम्हाला जर खरं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव करायचा असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखं विद्वान आणि त्यांच्यापेक्षा विद्वान होऊन दाखवा, म्हणजे खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव होईल. तुम्हाला जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा खरंच पराभव करायचा असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीची राज्यघटना लिहिली, ज्या पद्धतीनं विद्वत्तेनं आपली छाप जगभरामध्ये पाडली, त्या पद्धतीची छाप तुम्ही विद्वत्तेची पाडा, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ॲटोमॅटिकली 2 नंबरवरती येतील. पण तुमच्यामध्ये तेवढी हिंमत असली पाहिजे. केवळ फोटो जाळण्याने, पुतळ्यात विध्वंस केल्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संपणार नाहीत आणि तुम्ही त्यांचा पराभव देखील करू शकणार नाही. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगून गेलेले आहेत, you can hate me, you can oppose me, but you cannot ignore me. तुम्ही माझा